Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
आंघोळीला मला जायचं आहे असं सांगितल्यानंतरही मुलाला आंघोळीला पाठवल्यानं चिडलेल्या सासूने सुनेच्या दंडावर, हातावर, पायाच्या मांडीला जोरात चावा घेऊन जखमी केलं. धनकवडीतील काशीनाथ पाटील नगर येथे शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता हा प्रकार घडलाय. याबाबत 37 वर्षाच्या सुनेने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी 60 वर्षाच्या सासूविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यामुळे त्यांना अनेक लोकांशी बोलावे लागते. त्यामुळे वेगवेगळ्या लोकांशी फिर्यादीचा संबंध जोडून त्यांची सासू फिर्यादीवर संशय घेऊन वारंवार मारहाण करत असते. फिर्यादी यांच्या मोठ्या मुलाला शाळेत जायचे असल्याने त्यांनी मुलाला उठवून आंघोळीला जाण्यास सांगितले होते. त्यावर सासू म्हणाली, मला जायचं आहे. तेव्हा फिर्यादी म्हणाल्या की मुलाला शाळेत जायचं आहे, म्हणून त्यांनी मुलाला बाथरूममध्ये पाठवले. त्याचा सासूला राग आला. त्यांनी शिवीगाळ करत सुनेला हाताने मारहाण करायला सुरुवात केली. मारता मारता सुनेच्या डाव्या हाताच्या दंडाला, हाताच्या अंगठ्याला, पायाला, मांडीला जोरात चावा घेऊन जखमी केले. सासूच्या या त्रासामुळे शेवटी त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली असून पोलीस हवालदार शिवतारे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.